आणि बामण बायांना म्हणतोय तला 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 लवकर लवकर आत्मा मला दुसरीकडे कार्यक्रम बांधायतोय. व त्याला म्हणतोय गबत तुझा कार्यक्रम इथं ठेवून आले. उघडलं असं हळू झाकण उघडलं जसं गाव दिशेने वरती आलं. जे हरी म्हणलं फड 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 15 मिनिटात अख्खं गाव सपाट केलं. ही ती बाई हिच्या तिकडच्याकडे बघायची, ही ती बाई एकमेकीकडे बघायची, एक दुसरीला म्हणायची होय ग होय ग, अगं काय अगं काय अगं you, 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 माझी देवयानी. माणूस एवढी माझ्या भगवान शंकराची भक्ती करायचं, एवढी भक्ती करायचा की सतत माझ्या भगवान शंकरांचं नामस्मरण करायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सतत रात्रंदिवस भगवंताचं नामस्मरण करायचा. आणि त्या भगवंताच्या डोक्यावरती त्याच्या भक्तीचं एवढं ऋण झालं होतं की ते देवाला असं वाटत होतं की यांना कधीतरी माझ्याकडे काहीतरी मागावं आणि मी ह्याला देणार. आणि झालं असं एकदा हे गेलं माळरानावरती मेंढर राखण्यासाठी. माळरानावरती मेंढर राखण्यासाठी गेलं आणि ह्याला होतं तंबाखूचं व्यसन. कशाचं? तंबाखूचं व्यसन. आता व्यसन लय वाईट महाराज. व्यसनापोटी बाप माणसं काही करतात, व्यसनापोटी माणूस काही करतो. आता ह्याला होतं तंबाखूचं व्यसन. आता माळरानावरती मेंढर राखायला गेलं आणि त्याला झाली तंबाखूची तलाप. आता तंबाखूची तलाप झाली म्हणून खिशात हात घातला, खिशातून तंबाखू काढली, हातावरती घेतली, पुन्हा खिशामध्ये हात घातला, बघतोय तर काही चुनाच नाही. तंबाखू तर खायची, तंबाखू तर खायची, पण चुनाच नाही. आता वाईच मोठं संकट आहे का, आता काय करायचं? आता इकडं तिकडं पाहिला तर माळ रानावरती कोणी दिसना. आता काय करायचं? तंबाखूची तर तलाप झाली पण चुनाच नाही. आता काय करायचं काय करायचं काय करायचं म्हणून त्यानं काय केलं, त्या देवाला हाक मारली, ए देवा असं म्हणल्याबरोबर दुसऱ्या क्षणाला देव खाली आला. आता देवाला बी वाटत होतं यानं कधीतरी माझ्याकडे काहीतरी मागावं, याच्या भक्तीचं ऋण देवाच्या डोक्यावरती, म्हणून यानं हाक मारली, ए देवा. देव लगेच दुसऱ्या क्षणाला खाली आला. देव म्हणला बोल बघता बोल तुला काय पाहिजे, बोल बघता बोल तुला काय पाहिजे. ते म्हणलं ए देवा असलं काय बी नको, देणं होत असेल तर सांग. अरे सांग सांग गड्या, नक्की तुला पाहिजे तरी काय? ए देवा असलं काय बी नको, देणं होत असेल तर सांग. अरे तू मागून तर बघ, अरे तुला काय पाहिजे? तुला कैलास पर्वत पाहिजे का तुला वैकुंठ पाहिजे का तुला सत्यलोक पाहिजे? ए देवा तसलं काय बी नको, देणं होत असेल तर सांग. अरे गड्या नक्की तुला पाहिजे तरी काय? ए देवा, अरे देणं होत असेल तर सांग. अरे तुला पाहिजे ते माग, मी तुला देणार. असं म्हटल्यानंतर ते म्हटलं, देवा खरं? हो खरं. ए देवा मागू का? माग गड्या माग. ए देवा, ए देवा, दे मग मला चुना. काय मागितला? चुना मागितला. आता देव म्हणला काय दुर्भागी माणूस आहे, मागून तर काय मागितलं? चुना. आता देवाला बी असं वाटत होतं यानं कधीतरी माझ्याकडं काहीतरी मागावं आणि मी ह्याला देणार. मग देवानं काय केलं, नुसता चुना नाही दिला, अशी चुन्याची डबी दिली, डबी. आणि नुसता चुना नाही दिला, असा वर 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 चुना दिला आणि खाली एक सोन्याची अंगठी दिली. आणि ती डबी अशी चमत्कारी होती की एक अंगठी काढली की दुसरी अंगठी तयार, एक अंगठी काढली की दुसरी अंगठी तयार. आता यानं काय केलं, वरचा वरचा चुना तंबाखूला लावला, तंबाखू चुन्याची डबी खिशामध्ये ठेवली आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरी गेला, कपडे काढली आणि बायकोच्या हातामध्ये दिली. आता माझ्या आयांना सवय नवऱ्याचं खिसं तपासायचं, तपासताना खरं बोलायचं, तपासताना घेत नाही, मी म्हणत नाही घेतो म्हणून, पण तपासताना धुणं धुतानी तपासताना खरं बोलायचं, खरं बोलायचं, खोटं बोललं तर पाप लागतंय, खरं बोलायचं. तपासताना 10ची नोट, 5चा ठोकळा, 20ची नोट सापडली की देऊन टाकता, घेत नाही, मी म्हणत नाही घेता म्हणून देऊन टाकता, पण एखाद्या वेळेस का 100ची सापडली घेता नाही, देऊन टाकता, पण कधी तुमचं भांड फुटल्यावरती. अहो महाराज, या कोरोनाच्या काळामध्ये तर काय सांगायचे तुम्हाला, माझ्या आयांचं एवढं गबाळ बाहेर निघलं, एवढं गबाळ बाहेर निघलं, तेव्हा माझ्या आया म्हणायच्या नाही हो नाही, आम्हाला काय करायचे, अहो माठाखाली साड्यातनी, तेव्हा या माझ्या आया म्हणायच्या अहो आम्हाला काय करायचे, तुमच्यासाठी होतं, तुमच्यासाठी होतं, तुमच्यासाठी होतं. घेतं का नाही? घेता ना? हां. आणि काय झालं, त्या बाईनं तपासलं नवऱ्याचं खिस्सं, नवऱ्याचं खिस्सं तपासल्याबरोबर तिला सापडली चुन्याची डबी तंबाखूची पुडी. म्हणली काय बाई, म्हणली हा नवरा ह्याला द्या, ह्याला डॉक्टरने सांगितलं तंबाखू खाऊ नको, खाऊ नको, तरी चुरून चुरून खिशामध्ये तंबाखूची पुडी ठेवून ठेवून खातो. आता बघतेच म्हणली कसा तंबाखू खातोय. आणि तिनं काय केलं, अशी चुन्याची डबी घेतली, जशी डबी घेतली तशी अशी गाब दिशेने भीतीवरती टाकली. तसं भीतीवरती डबी आपटली, तसा चुना एका बाजूला, डबी एका बाजूला आणि अंगठी एका बाजूला. म्हणली बया, बघावं तर म्हणली नेमकं काय आहे काय, म्हणून बघायला गेली तर सोन्याची अंगठी. म्हणली बाया परत डबीत बघते, आता ही देवानं दिलेली चमत्कारी डबी, एक अंगठी काढली की दुसरी अंगठी तयार, एक अंगठी काढली की दुसरी अंगठी तयार. म्हणली बाया बघावं तर डबीत नेमकं काय, आणि डबीत बघायला गेली तर त्या ठिकाणी दुसरी अंगठी तयार झाली होती. लगेच ती अंगठी काढली, दुसरी अंगठी काढली. काय सांगायचे महाराज, रात्रभर बाया अंगठीच काढत बसतोय. एवढ्या अंगठ्या काढल्या, एवढ्या अंगठ्या काढल्या. पाठ 4 वाजता टमटम बघितलं आणि आपण नाही का ते वांगी बटाटा इकायला बसतो, हा तसं तसं असं पोतं हातरलं आणि त्या अंगठीचं दोन्हीच्या दोन्ही पुती त्या पोत्यावरती ओतली आणि म्हणायला लागली, अंगठ्या घ्या अंगठ्या, अंगठ्या घ्या अंगठ्या, अगं मावशी अगं कशाच्या ग, अगं पितळाच्या का सोन्याच्या? सोन्याच्या, अहो सोन्याच्या सोन्याच्या सोन्याच्या. अगं मावशी कितीला? 5,000ला, 5,000ला. आता सोनं कसं आहे, कसं आहे? साठणी सोनं आहे, बरोबर ना? हां, परवा दिवशीच जाऊन आली होती. आता साठणी सोनं आहे. आता तुम्ही मला सांगा, 5 तोळ्याची अंगठी 5,000ला म्हणल्या हिची एक तरी अंगठी राहील का? ओ अंगठी ना अंगठी बायची खपली, अंगठी ना अंगठी खपली. काय सांगायचे महाराज, जाताना बाई गेली होती टमटमनी, येताना आले फाटणी. आणि एवढा 15 दिवसात मोठा बंगला बांधला, एवढा 15 दिवसात मोठा बंगला बांधला. आणि तिची मैत्रीण गेली होती माहेराला, माहेरावरून आली, म्हणली बाया, म्हणली बाया तिचं ते तुमच्या इकडं काय असतं कापूसच ना, म्हणली बाया तिचा तो कापूस काढायला घेतलाय, तेवढा कापून देते, काढून देते, म्हणजे तेवढं आम्हाला पैसा देईल. म्हणली काय नाही बाया, आता हिच्याकडे जाते आणि हिला म्हणते अगं चल तिचा तेवढा कापूस काढून देऊ म्हणजे आपल्याला पैसे देईल. आता हिच्याकडे गेली आणि हिला म्हणली होय ग, अगं काय, अगं चल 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 तिचा तेवढा कापूस काढायचा राहिलाय, तेवढा काढून देऊ म्हणजे पैसे देईल. ती म्हणली काय मी आणि कापूस काढणार? अगं याडबीड लागलं काय, अगं अख्खं गाव विकत घेईल. म्हणली बाया कधी ग, म्हणली बाया तू एवढी श्रीमंत झाली आणि काय बाई म्हणली तू एवढा मोठा बंगला बांधला, कसं काय ग, अगं एवढा 15 दिवसात एवढा मोठा बंगला बांधला. ती म्हणली बाई अगं म्हणली मला तरी काहीतरी सांग. म्हणली अगं मी तरी कवर लोकांच्या बांधायला काम करू, अगं मला तरी काहीतरी सांग म्हणजे मी पण तुझ्यासारखी श्रीमंत होईल, माझ्याकडे पण पैसा येईल. ती म्हणली बाई लय मेहनत लागते, लय मेहनत लागते. आता काय मातीची मेहनत केली होती, नवऱ्याचं तर खिसं तपासलं होतं.
म्हणली बाया लय मेहनत लागते, म्हणली लय मेहनत लागते. ही म्हणली बाई काय बी सांग, मी तू सांगशील ते करीन, पण मला तेवढं सांग. म्हणली हे बघ काही करायचं नाही, एकच करायचं, नवरा संध्याकाळी घरी आला की त्याला सांगायचं इथं नाही, देवळात जायला लावायचं आणि देवाकडनं डबी मागायला लावायची. आता ही लगेचच घरी गेली. आता हिचं हे गेलं होतं पाईपलाईनचं खड्डं खांदायला. आता घरी गेली, फोन केला, हॅलो अगं हॅलो, अहो कुठे? अगं खड्ड्यात खड्ड्यात पाईपलाईनच्या. आता म्हणले अहो अर्जंट घरी या, अर्जंट अर्जंट काम आहे काम आहे. आता या बिचाराला वाटलं माझी सासू गेली, कसा तरी बिगी बिगी टॉवेल गुंडाळला आणि खड्ड्याच्या बाहेर आलं. आता घरी आलं, घरी आल्याबरोबर म्हणली इथं नाही तिथंच, तिथंच थांबा म्हणली, तिथंच. म्हणलं का तिथंच थांबा? म्हणलं का? म्हणली घरी नाही यायचं. मग कुठं? देवळात जायचं, देवळात. का? देवाकडून डबी मागायची, डबी. आणि जोपर्यंत देव डबी देत नाही तोपर्यंत काय घरी यायचं नाही. आणि बिन डबी घेता का घरी आला की माझं बेलणं आणि तू संगच. आता बिचारा 8 दिवस व देवळात बसलं, 8 दिवस देवळात बसलं, एवढं वैतागलं एवढं वैतागलं, परंतु देव काय प्रसन्न होईना. एवढं वैतागलं, अन्न नाही पाणी नाही, एवढं वैतागलं एवढं वैतागलं, मात्र 8व्या दिवशी देव प्रसन्न झाला आणि देव म्हणलं बोल बघता बोल तुला काय पाहिजे, बोल बघता बोल तुला काय पाहिजे. कंठ दाटून हो आला आणि सांगितलं देवा ए देवा, जे शेजारच्याला दिलं ना तेच मला दे. आता देव म्हणला असे काय? हां. आता देवानं बरोबर ओळखलं. देव म्हणला आता रोजच तर अशी सगळी डब्या मागायला आली तर मी तरी कवर डब्या देणार आहे, आता देव तरी कवर डब्या देणार आहे. मग देवाने बी डोकं चालवलं, देवानं डबी नाही दिली, देवानं असा मोठा डबा दिला, डबा चुन्याचा नाही दिला, वास्ताऱ्याचा दिला, वास्ताऱ्याचा. आणि तो डबा असा चमत्कारी होता की त्या डब्याचं असं हळू झाकण उघडलं की असं हळू झाकण उघडलं की जय हरी म्हणायचं, फड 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 एका मिनिटात चमन गोटा करून टाकायचं. आता म्हणलं गड्या देवाने प्रसाद दिलाय, म्हणलं बघावं तर नेमकं काय आहे, काय बघावं म्हणलं, म्हणून असं हळू झाकण उघडलं, असं हळू झाकण उघडलं, असं गाव दिशेने वरती आलं, जय हरी म्हणलं, फड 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 फड, एका मिनिटात बाबाचा चमन गोठाच झाला. म्हणलं यू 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 देवा, अरे हे काय केलं देवा, काय केलं?
एका दृष्टिकोनानं म्हणला, देवा जे केलं ना ते लईच बरं केलं. अरे देवा तुला काय सांगू, माझी बायको 8 दिवस माझ्या मला मंदिरात ठेवलं, 8 दिवस देवा पाणी नाही अन्न नाही देवा, 8 दिवस मंदिरात ठेवलं देवा, 8 दिवस देवा तू जे केलं ना ते लईच बराबर केलं देवा, आत्ताच्या आत्ता घरी जातो आणि चांगला तिला नमुना दाखवतो. आता ही वाटच बघत होती, ही वाटच बघत होती की ह्या दिशानं माझं धनी येतील, त्या दिशानं माझं धनी येतील. झाल्या तिन्ही साजा, वाटच बघत होती. आणि जसं का दिसलं तसं म्हणली, बाया नक्की महादेवाला गेलो होतं का तिरुपतीला गेलो होतं? म्हणली थांब थांब, म्हणली विचारतेच विचारतेच, म्हणली बाया जाताना होती हॅप्पी आणि येताना झाली चप्पी. आणि जसं का आलं तसं म्हणली, का हो कुठं गेला होता, कुठं गेला होता, महादेवाला गेला होता का बालाजीला गेलं होतं? ते म्हणलं माय गेलो होतं महादेवाला, पण घडला तिरुपती. आता हे तरी कशाला सांगतंय, हे तिच्या पुढचं. आता म्हणली काय हो देवानी डबी दिली का, डबी दिली? हे म्हणते अगं हे बघ डबी ना, हे बघ केवढा मोठा डबा दिलाय, डबा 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 डबा. म्हणली बघू बघू बघू. हे म्हणते अगं वेडी आहेस का तू, असा नसतो बघायचा, तो देवानं दिलाय. अगं साधा आपण पंढरपूरवरून प्रसाद आणला तर प्रत्येकाला बुक्का लावतो, मग थोडा थोडा प्रसाद देतो, आणि हा तर देवाने दिलेला प्रसाद आहे. अगं असं करू नको, एक काम कर, अख्ख्या गावातल्या बायांना सांग की आमच्या घरी उद्यापनाला या, आणि हे बघ अजिबात चिंगूटपणा करू नकोस, आता आपण लय श्रीमंत होणार आहे. हे बघ 15 दिवसात आपण मोठा बंगला बांधणार आहे, अजिबात काळजी करू नको. गावातल्या प्रत्येक बाईला सांग, जी जी बाई घरी उद्यापनाला येईल तिला 5000ची एक साडी. किती हजाराची? 5000ची. आता तुम्ही मला सांगा, 5000ची साडी भेटायची म्हणल्यावर ही माझी माय माऊली एक तरी घरी राहील का? अहो गावना गाव धुवून गेलं, गावना गाव धुवून गेलं. एकीचं तर नवीनच लग्न झालं होतं, ओ हळदी निघली नव्हती, अंगाची हळदी बी निघली नव्हती. तिची सासू म्हणली, ऐ चल चल चल, 5000ची एक साडी भेटायची, 5000ची. आता तिच्या बरोबर आलेली ती कोण म्हणते तुमच्याकडे, संघवाले का कलवरी पाठराखीन काय म्हणतात? हा करवली कुरळी वेगळं दिसतंय.
हा, आणि ती कुरळीन का कुरळीन आली होती, ती म्हणली होय हो आत्या मी आले तर चालेल का? ती म्हणली बया तू पण चल. आणि अख्खं गाव ना गाव जमा झालं. आणि उद्यापनाला भामन नको का म्हणून असा भामन आला. अशा गोलवेड्यावरती बाया जमा झाल्या, मधी डबा ठेवला, त्याला अशी रिबीन बांधली आणि बामण बायांना म्हणतोय चला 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 लवकर लवकर आत्मा मला दुतली कला कालेकला बांधायतोय. व त्याला म्हणतोय गबत तुझा कालेकला भीत ठेवून आले. आणि अख्ख्या बाया त्या ठिकाणी जमा झालेल्या. आणि एक हळदी कुंकू लावायला पुढे गेली, दुसरी म्हणली अगं वेडी आहेस का तू, एकटीने नसतं करायचं, सगळ्या जणींनी पुढे यायचं असतं, मग थोडं थोडं हळदी कुंकू लावायचं असतं. म्हणली असं का? हो. म्हणून सगळ्या जणी पुढे आल्या, प्रत्येकीने त्या डब्याला हळदी कुंकू लावलं आणि कात्री घेतली, कैची घेतली आणि हळूच कैची कापली, रिबीन कापली, रिबीन कापली आणि असं हळूच झाकण उघडलं, असं हळूच झाकण उघडलं, तसं गाव दिशेने वरती आलं. जे हरी म्हणलं फड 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 फड, 15 मिनिटात अख्खं गाव सपाट केलं. ही ती बाई हिच्या तिकडच्याकडे बघायची, ही ती बाई एकमेकीकडे बघायची, एक दुसरीला म्हणायची होय ग होय ग, अगं काय अगं काय, अगं you, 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 माझी देवयानी अगं गेली. मायबाप, सांगायचं उद्देश हाच आहे की जर भगवंताकडे जर दुसऱ्याचं पाहून मागितलं तर माणसाला दुःख भोगावं लागतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.